पहाटे शौचासाठी बाहेर चाललेल्या सुलोचना दत्ता गावडे यांच्या अंगावर विद्युत वाहक तार पडल्याने विजेचा जोरात झटका लागून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना चौक ग्रामपंचायत हद्दीतील जांभिवली गावात शनिवारी घडली. घटनेनंतर ग्रामस्थांचा संताप उफाळून आल्याने खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तातडीने जांभिवली गावात धाव घेतली. सुलोचना शनिवारी पहाटे 5 वाजता उठून घराबाहेर असलेल्या शौचालयाकडे जात असताना अचानक विद्युत खांबावरील तार तुटून अंगावर पडली. जोरदार विजेचा झटका लागल्याने सुलोचना यांचा जागीच मृत्यू झाला. सुलोचना यांचा आवाज ऐकून मुलं शेजारी धावत बाहेर आले. तुटलेल्या तारेतून देखील विद्युत प्रवाह सुरू असल्याने पावसाच्या साचलेल्या पाण्यातून काही जणांना विजेचा झटका जाणवला. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जवळच असलेल्या ट्रान्सफॉर्मरमधून ग्रामपंचायत कर्मचारी तेजस म्हात्रे यांनी विद्युत पुरवठा खंडित केला. दुर्घटनेची माहिती गावात समजताच सामाजिक कार्यकर्ते सुरेश गावडे यांनी तातडीने चौक महावितरण अधिकारी योगेश देसाई यांना घटनास्थळी बोलवून घेतले. खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, चौक पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम थोंबरे देखील तातडीने घटनास्थळी पोहोचले. जवळपास 30 वर्षापेक्षा जुन्या विद्युतवाहक तारा असून कोणत्याही प्रकारची दुरुस्ती तसेच तार तुटून खाली पडू नये यासाठी सुरक्षिततेचे उपाय महावितरणने केले नसल्याने सुलोचना गावडे यांचा बळी गेल्याचा आरोप सुरेश गावडे यांनी केला आहे. सुलोचना यांचा मृतदेह चौक ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे.
MSEBची लाईन आमच्या गावामध्ये गेले 40 ते 50 वर्ष तिथं टाकण्यात आलेलं आहे, तेव्हा ती वापर करण्यात आलेली आहे. पण बरेच वर्षे, कमीत कमी आम्ही 10 ते 15 वर्ष यांच्याकडे मागणी करतोय, तर ह्या लाईनींची वॉरंटी संपलेली आहे, खराब झालेली आहेत, ह्या बदलून द्या. तरी पण ह्याकडे MSEBवाल्यांनी खालापूर आणि चौक दुर्लक्ष केलेलं आहे. आज ते दुर्लक्ष जर केलं असतं नसतं तर आज हा बली गेला नसता. आणि आज दुसरी गोष्ट महत्त्वाचं सांगण्याचं गोष्ट म्हणजे ह्या तारेला MSEBवाल्यांनी कोणताही सेफ्टी गार्ड लाईन दिली नाही. आज जर सेफ्टी गार्ड जर असतं तर हा बली गेलेला आहे आमच्या आईचा, तो आज वाचले असते त्या.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.